परसाडे बुद्रुक ग्रामपंचायतच्या लोकनियुक्त सरपंच मीना राजू तडवी यांना अतिक्रमण प्रकरणी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी अपात्र घोषित केले होते. तेव्हा जिल्हाधिकारी यांच्या निकालाच्या विरुद्ध तडवी यांनी बुधवार दिनांक 18 september रोजी दुपारी 2 वाजता नाशिक विभागीय आयुक्त कार्यालयात अपील दाखल केले आहे व जिल्हाधिकारी यांच्या निकालाला स्थगिती मिळावे अशी त्यांनी मागणी केली आहे. तेव्हा त्यांनी दाखल केलेल्या या अपिलावर 27 september रोजी सुनावणी घेतली जाणार आहे. परसाडे बुद्रुक येथील ग्रामपंचायतच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये दिनांक 19 september 2022 रोजी चुरशीच्या लढतीत मीना राजू तडवी या अवघ्या 12 मतांनी विजयी झाल्या होत्या. तेव्हा सरपंच पदावर कार्यरत असताना त्यांच्या विरुद्ध शब्बीर काना तडवी यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्याकडे तक्रार दाखल करताना त्यांनी म्हटले होते की परसाडे बुद्रुक ग्रामपंचायतच्या लोकनियुक्त सरपंच मीना तडवी यांनी सरकारी जागेवर अतिक्रमण करून बेकायदेशीरपणे ते रहिवास करीत आहे. जिल्हाधिकारी यांच्याकडे सदर प्रकरणात ॲडव्होकेट विश्वासराव भोसले यांनी अर्जदाराकडून युक्तिवाद केला. दरम्यान यात जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी दोन्ही बाजूने सुनावण्या घेतल्या आणि गुरुवार दिनांक 12 september रोजी निकाल जाहीर करताना सरपंच मीना तडवी यांना सरपंच तथा सदस्य पदावरून त्यांनी अपात्र घोषित केले होते. तेव्हा बुधवारी सरपंच मीना तडवी यांनी स्वतः नाशिक विभागीय आयुक्त कार्यालयात ॲडव्होकेट GM Patil यांच्यामार्फत जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी दिलेल्या निकालाविरुद्ध स्थगिती तसेच अपील दाखल केले आहे. त्यांनी दाखल केलेल्या या अपिलावर 27 september रोजी सुनावणी घेतली जाणार आहे. तेव्हा तडवी यांच्या अपात्रते प्रकरणात आयुक्तांकडून त्यांना दिलासा मिळेल का याकडे संपूर्ण तालुक्यातील राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे. सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा? भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.